नमस्कार, मी शीतल, आम्हीशहरातलेगावकरी या डेली व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आज होता आमच्या मालकांचा वाढदिवस. मग त्यामुळे आमचं दरवर्षीप्रमाणे हॉटेलला जायचं ठरलं होतं. आता हॉटेलला जायचं म्हटलं तर संध्याकाळच्या जेवणाचं किंवा स्वयंपाकाचं टेन्शन नाही, म्हणून मग म्हटलं चला आता निवांत आहे. असं एखाद दिवशी निवांत असलं तर खूप छान वाटतं किंवा एखाद्या रोजच्या शेड्यूलमधून एखादं काम स्किप झालं तर खरंच म्हणजे वेगळंच वाटतं आणि निवांत निवांत मोकळं असं वाटतं. मग म्हटलं तसं तर काय आपण एका जागेवर असं बसत नाही, आपला हात काय कधी घरी असलं म्हणून काय शांत बसत नाही किंवा काम नाही आहे म्हणून कधीच असं शांत राहत नाही. म्हणून मग म्हटलं चला आता स्वयंपाक तर नाही, मग संध्याकाळच्या स्वयंपाकाचं टेन्शन तर नाही, मग आता काय करायचं. तर मग घरासमोर हे गवत खूप जास्त वाढलं होतं. गावाकडून आल्यापासून इकडे लक्ष द्यायलाच म्हणजे टाईम नव्हता, घरातलंच आवरता आवरता नाकीनऊ येत होतं. म्हणून मग म्हटलं की चला आता हे गवत वगैरे साफ करून घ्यावं. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही काही पाहिलं असेल की मध्यंतरी इथे कांदे वगैरे लावले होते. मग त्या कांद्यामध्ये पण खूप जास्त गवत झालं होतं आणि हे झाडं म्हणजे सीताफळाचे वगैरे असे झाडं लावलेले होते, तर तिथे पण खूप जास्त गवत झालं होतं. मग म्हटलं चला सर्वात अगोदर हे बांधावरचंच साफ करून घ्यावं आणि नंतर मग कांद्याला खुरपायला वगैरे सुरुवात करावी. म्हणून मग जरा थोडंसं म्हणजे गवत काढायला उशीरच झाला होता, दिवस मावळून गेला होता, अंधार पडायला लागला होता. मग हे झाडं वगैरे साफ करत बसले, तिथलंच गवत वगैरे काढून घेतलं, म्हणजे जेणेकरून नंतर पाणी वगैरे देता येईल आणि ते झाडं व्यवस्थित टवटवीत होतील. इथे पाठीमागे पण खूप जास्त काँग्रेस साचला होता, म्हणून मग तो सुद्धा अगोदर उपटून काढला. आणि नंतर मग हे सीताफळाच्या झाडामध्ये खूप जास्त हरळी झाली होती. आता हे हरळीला काय करावं मला तर समजत नाही. जर तुमच्यापैकी कोणी शेतकरी वगैरे असतील तर काही ना काहीतरी उपाय सांगत जावा की हरळीसाठी काय करता येईल. मला एवढंही माहिती नाही की त्याच्यासाठी काय करावं लागतं वगैरे. तसं तर मी खुरप्याने काढून घेते, पण ती परत खूप जास्त फुटते. मग आमचं नंतर गवत वगैरे सर्व काढून झाल्यानंतर मग मालक येईपर्यंत आम्ही दोघांनी असं आमचं आवरून घेतलं होतं आणि त्यांची वाट पाहत बसलो होतो. तसं तर आता जेवायला बाहेरच जायचं आहे, म्हणून मग म्हटलं की आता रोजच्या जेवणाच्या टायमिंगमध्येच जावं आणि जवळच्याच हॉटेलमध्ये जाणार होतो, खूप लांब असं जाणार नव्हतो. मिस्टर तर सकाळी रिक्षा घेऊन गेले होते, बड्डे म्हणून काही घरात बसणारे ते तर नाहीत, त्यामुळे मग तेपर्यंत आम्ही असं जेवणाच्या टायमिंगपर्यंत आमचं आवरून घेतलं होतं की मग आता सरळ जेवायच्या टायमिंगमध्येच जाता येईल, म्हणून मग असं आवरून निघालो. तर गुरु बघा किती खुश होता, त्याला तर जसं समजायला लागले तसं आता हॉटेलचं एवढं जास्त आवडायला लागले की बोलायलाच नको. हॉटेलला तर जायचं होतं, पण जाता जाता आता घरातील कामे देखील करायची होती. दळण वगैरे सगळे पेटं दोन्ही पण संपत आली होती, म्हणून मग दुपारीच दळण करून ठेवलं होतं. तर जाता जाता म्हटलं की ते दळण ठेवावं आणि माघारी येईपर्यंत दळून होईल. परंतु काय घरातून जसं पाय बाहेर ठेवला तशी लाईटच गेली, संपूर्णच गावातली लाईट गेली होती. मग नंतर असंच पिशवी व डब्बा वगैरे तिथं गिरणीवाल्याच्या इथं ठेवलं. खरं तर दळणासाठी पिशवी न देता डब्बा दिलेलेच बरे पडतात, कारण मग काय होतं की पिशवी असेल तर ते उघडं वागडं राहण्याची शक्यता राहते आपण जर लवकर नाही गेलो तर, आणि डबे वगैरे असेल तर मग ते कसं झाकून वगैरे ठेवू शकतात.
त्यामुळे मग नंतर अशा प्रकारे मग त्या गिरणीवाल्याच्या इथंच ठेवलं आणि म्हटलं जाऊ दे, आता सकाळीच बघता येईल. आणि ते पण म्हटले की आता काय मी दळणार नाही, आता डायरेक्ट सकाळीच या. म्हणून मग नंतर म्हटलं जाऊ द्या, कामात कामं तर होणार नाही, जसं नियोजन केलं तसं पूर्णपणेच नसतं होत. म्हणून मग म्हटलं जाऊ द्या, आता बर्थडे सेलिब्रेट करावं. म्हणून मग तसंच मग बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी गावातून बाहेर पडलो. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की मिस्टरांनी मला तुळशीबागेतून शॉपिंग वगैरे करून दिली होती. म्हणून मग म्हटलं की चला जाऊ द्या, आता ते बड्डेची पार्टी आपल्याकडून द्यावी. म्हणून मग नंतर आम्ही केक शॉपिंगमधून असं केक वगैरे घेतला आणि तिथून मग नेहमीच्या हॉटेलमध्ये निघालो. दरवर्षी आम्ही त्याच हॉटेलमध्ये जातो, म्हणून मग म्हटलं की यावर्षीसुद्धा तिथेच जावं. तिथं खूप छान क्वालिटी पण भेटते आणि स्वस्तात मस्त असं जेवण पण होतं. म्हणून मग नेहमीच्या ठिकाणी निघालो. आणि तसंही जेवणासाठी जायचं आहे म्हणून मग टायमिंगवरती जावं म्हणून लेट निघालो होतो. परंतु तिथे जाताच फजिती झाली, कारण अशा प्रकारे तिथं त्या हॉटेलच्या पाठीमागेच एक मोठ्या बंगल्याची पूजा वगैरे मोठे पूजा होती आणि त्यामुळे हॉटेल बंद ठेवलं होतं की काय काय माहिती. हे बघा, खूप सारे म्हणजे गर्दी दिसत होती तिथं आणि तिथे आम्ही विचारलं तर हॉटेलच बंद होतं. मग त्यासाठी आम्हाला खूप लांब जावं लागलं आणि तिघांनाही खूप भूक लागली होती आणि गुरुला तर भुकेसोबत झोपसुद्धा म्हणजे लागण्याच्या मार्गावरच होता तो. मिस्टर तर त्यामुळे नकोच बोलत होते, जाऊ दे म्हणायचे की आपण पार्सल काहीतरी घेऊ आणि नंतर घरी जाऊन खाऊ. परंतु म्हटलं जाऊ दे, आता एवढं नादानी चाललो आहे तर जाऊ. आणि मग आमच्या तिथे वाघोलीच्या जवळच शौर्यवाडा म्हणून नवीन हॉटेल झालं होतं. मग खूप दिवसापासून मला वाटायचं की जावं तिथं, पण तिथं कसं क्वालिटी वगैरे एवढी म्हणजे माहिती नव्हती आणि प्राईस पण वाटायचं की ऑनलाईन चेक केली होती तेव्हा खूप जास्त वाटायची. आणि आम्ही नेहमीच्या हॉटेलमध्ये जायचो तिथं प्राईस खरंच खूप कमी होती. म्हणून मग मिस्टरांना म्हटलं आता ते हॉटेल तर नाही, पण जाऊ द्या आता आपण, मी खूप दिवसापासून म्हणत होते शौर्यवाड्यात जाऊ, तर मग आपण तिथेच जाऊ आणि बघू ह्यावेळेस की कसं आहे काय हॉटेल वगैरे आणि क्वालिटी वगैरे कशी आहे काय. इथे आल्यानंतर खरंच खूप छान आणि प्रसन्न वाटलं, कारण पूर्ण असं वाडा टाईप त्याला टेक्स्चर होतं आणि बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी अशा प्रकारे खूप छान म्हणजे व्ह्यू पण होता. म्हणून मग तिथेच आम्ही बर्थडे सेलिब्रेट केला. तर हे बघा, गुरुने त्यांना चांगलंच भरवलं होतं. मी व्हिडिओ काढण्याच्या नादात होते, परंतु गुरुने माझं काम पूर्ण करून टाकलं होतं. तिघांनाही व्हिडिओमध्ये घ्यायचं होतं, परंतु व्हिडिओ काढण्यासाठी दुसरं कोण खाली तर अवेलेबल नव्हतं. सर्व जण वरतीच बसले होते आणि जे कोण येणारे जाणारे होते ते एवढे म्हणजे प्रत्येकजण आपापल्याच ह्याच्यात असतं. म्हणून मग म्हटलं जाऊ दे, आपलं आपलंच करावं. तर हे बघा, गुरु तर चांगलं ऑर्डर येईपर्यंत कंटाळला होता. तसं तर तो केक खाऊन बसलेला होता. केक असल्यावर त्याला दुसरं काही लागत नाही, तरी पण आम्ही त्याला थोडाच केक दिला होता. म्हटलं नंतर जेवण करणार नाही हे आम्हाला माहिती होतं, म्हणून मग सर्वात अगोदर आल्या आल्या त्यालाच जेवायला चारलं आणि मग नंतर आम्ही दोघं असं जेवण करत बसलो होतो.
आणि साहेबांचं तर जेवण, छोट्या साहेबांचं तर जेवण झालं होतं, परंतु मग म्हणून मग त्याला असंच तर सोफा होता म्हणून मग तिथेच लोळायला सांगितलं. तर हे बघा, मोबाईल बघत बघत लोळायचं काम चाललेलं होतं. काय करणार, कारण 10 वाजून गेले होते आणि तो झोपेला पण खूप आला होता. म्हणून म्हटलं नंतर परत चिडचिड करेल आणि जेवण पण करून देणार नाही, म्हणून मग मोबाईल दिला होता. तर जेवण झाल्यानंतर साहेबांचे असे उद्योग चालले होते तिथं हॉटेलच्या बाहेर खेळायला वगैरे भरपूर होतं. तर 12 वाजेपर्यंत त्याने आम्हाला काही म्हणजे घरीच निघून दिलं नाही, असं खेळत बसला. आणि जेव्हा तिथं वाड्या टाईप अशा मूर्ती होत्या वाड्यामध्ये, तिथं त्या आजोबांच्या मांडीवरच जाऊन बसायचं म्हणून हट्ट करत होता. मग कसं तरी तिथं बसवलं. नंतर हॉटेलच्या बाहेरच अशी पान शॉपी होती, म्हणून मग म्हटलं चला आता पान पण ट्राय करू. तर पान कधी एवढं खात नाही, त्यामुळे कन्फ्यूज होत होतो कोणतं पान घ्यावं. हे पहा, पान तुम्हाला दिसत असेल इथे 500-500 रुपयापासून किमती स्टार्ट होत होत्या. मला तर समजतच नव्हतं आणि वाटायचं एवढं काय असेल त्या पानामध्ये की 500 रुपये किंमत आहे. तर मग मिस्टरांनी सांगितलं की तू फायर पान ट्राय कर म्हणून. बहुतेक त्यांना माझ्यासोबत प्रँक करायचा होता, म्हणून मग ते तसे म्हटले की खूप छान पान आहे वगैरे. म्हटलं ठीक आहे, करूया ट्राय. तर कशाचं काय, फक्त त्याच्यात आग लावली होती आणि वेगवेगळे मसाले होते, त्यामुळे वेगळंच स्वाद आला होता. मग म्हटलं ते उगाच पान वगैरे ट्राय केलं आणि मग ह्यांनी स्वतःसाठी दुसरं पान घेतलं. अशा प्रकारे बर्थडे सेलिब्रेट करून आम्ही आमच्या घरी निघालो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.